सध्या सगळीकडे चर्चेत आणि वादात असलेला सेंगोल आहे तरी काय? तुम्हाला पण हाच प्रश्न पडलाय ना? सेंगोल ही एक साधी सोन्याची काठी नसून एक खास 5 फूट उंच चांदीचा राजदंड आहे, जो सोन्याने मढवलेला आहे. वर नंदीची मूर्ती आहे, जी न्याय सत्याचं प्रतीक आहे आणि हा भारताच्या स्वातंत्र्याचा साक्षीदार मानला जातो. सेंगोल हा शब्द तमिळ भाषेतील असून त्याचा अर्थ होतो नीती आणि धर्माच्या मार्गावर राज्य करणं. याला तमिळनाडूच्या चोल साम्राज्याच्या परंपरेशी जोडलं जातं, जिथं राजा बदलताना त्याला सेंगोल देऊन सत्ता हस्तांतर केलं जायचं. 14 ऑगस्ट 1947 साली जेव्हा भारताला स्वातंत्र्य मिळालं, तेव्हा तमिळनाडूच्या एका मठातल्या पुजाऱ्यांनी हा सेंगोल पंडित जवाहरलाल नेहरू यांना दिला. हा होता सत्तेच्या हस्तांतरणाचा खास क्षण. पण नंतर हा सेंगोल अलाहाबादच्या संग्रहालयात ठेवला गेला आणि बराच काळ तो विसरला गेला. यानंतर मे 2023 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नव्या संसद भवनात सेंगोलची स्थापना केली. लोकसभा अध्यक्षांच्या खुर्चीजवळ हा राजदंड ठेवण्यात आला. यामुळे सेंगोल पुन्हा चर्चेत आला. पण काहींनी यावर प्रश्न उपस्थित केले की हा राजदंड संविधानाच्या लोकशाहीला शोभतो का? समाजवादी पक्षाने तर सेंगोल हटवण्याची मागणी केलेली, ज्यामुळे 2024 मध्ये वाद निर्माण झाला होता आणि आता पुन्हा 2025 मध्ये सेंगोल वादात अडकलाय.